नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत की जे आता तुमचे एक्झाम सुरू आहेत ऑनगोईंग, तर एवढा दिवस झाले प्रत्येक स्टुडंटचा मेसेज येत होतो, कॉल येत होतो की मॅडम कोणते सब्जेक्ट करून जाऊ, ऑलरेडी सगळं सब्जेक्ट केलेले आहेत, इतके सगळे सब्जेक्ट आहेत, इतके सगळे टॉपिक्स आहेत, तर आम्ही रिव्हिजन काय काय करायची, काय काय इम्पॉर्टंट आहे की आम्हाला एक्झाम मध्ये गेल्यावर ते क्वेश्चन दिसणारच आणि मग इतक्या दिवसांचा केलेला समरी जो आहे तो कामात येणार है ना, त्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर कमीत कमी सब्जेक्ट टॉपिक वाचून, रिझनिंग मधले कमीत कमी टॉपिक वाचून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कसे कव्हर करायचे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे तलाठी भरतीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्या स्पेशल मेंटरशिप बॅचेस आपण त्यात घेणार आहेत की तुम्हाला वन ऑन वन कसं म्हणजे कोणाकोणाला इश्यू जातो ना की मी टाइम मॅनेज नाही करू शकत आहे किंवा मला स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये समजत नाही आहे, इव्हन तेव्हा समजून जाते पण नंतर मग मी सॉल्व्ह नाही करू शकत आहे किंवा लॉंग टर्म मध्ये इश्यू जात आहे कोणता, तर तुम्ही वन ऑन वन त्यात आमच्या मेंटॉर्स सोबत कॉन्व्हर्सेट करू शकता. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे फक्त खूप कमी लोकांचा एक ग्रुप बनला जातो, त्यामध्ये फक्त 10 लोकांचा म्हणून 10 लोकांमागे एक मेंटॉर असतो, तर तुमच्याकडे पर्सनल गायडन्स सारखा वेळ मिळतो द्यायला. दर 15 दिवसांनी मीटिंग होते, त्यामध्ये झूम मीटिंग. तर आपल्याला या सगळ्या गोष्टी एक्झामच्या वेळेस खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. आणि तसंच आपल्याकडे बाकी नगर परिषदच्या बॅचेस पण सुरू झालेल्या आहेत. काल परवा घटस्थापना होती तेव्हापासून या सगळ्या न्यू बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या नवरात्री निमित्त या सगळ्या, मग ते मेंटॉरशिपवर असो किंवा साध्या बॅचेसवर असो, 50% ऑफ डिस्काउंट सुरू आहे. आणि हा डिस्काउंट ऑफर फक्त येणाऱ्या 2-3 दिवस पर्यंत ऑफर पिरियड व्हॅलिड आहे. तुम्ही लवकरात लवकर या गोष्टींना अवेल करून घ्या, म्हणजे तुम्ही नंतर जर लावाल हे बॅचेस तर मे बी त्यांचे प्राइसेस वाढणार आणि ऑफकोर्स 50% ऑफ आहे तर एवढा डिस्काउंट परत मिळणार नाही. लवकरात लवकर या ऑफरला व्हॅलिड अवेल करायसाठी या नंबर्सवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे, कॉल करा, नाहीतर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज पाठवू शकता. तुम्हाला दोन्हीकडे या गोष्टी अवेलेबल होऊन जाणार. आता बघा, आपल्याला ब्लड रिलेशन हा टॉपिक नाही तर डायरेक्शन, का बरं ऑर दिलाय, एक तर ब्लड रिलेशन येणार नाही तर डायरेक्शन येणार, ठीक आहे. एकाच पेपरमध्ये दोन्ही गोष्टी येणार नाही कारण की थोडंसं इझी पॉइंट जाते, पण दोन पैकी एक येणार एवढं नक्की आहे. आता आपण कालच एक्झाम अनालिसिस मध्ये, काल जो आपण पूर्ण एक्झाम अनालिसिस बघितला, आपण त्यात बघितलं की डायरेक्शन वाला क्वेश्चन होता, राईट? तर असा क्वेश्चन आलेला होता. त्यानंतर पझल्स येतात म्हणजे येतात, 101% शुअर, 100% पझल्सचे क्वेश्चन येणार. फक्त तो क्वेश्चनचा टाईप चेंज होणार. कधी सर्कलवाला येणार की सर्कलमध्ये 6 व्यक्ती बसल्या, कधी चौरस येणार, कधी आयात येणार, है ना, कधी सरळ जे सिटिंग अरेंजमेंट आहे. बरं, यात आपण एक परत ऍड करू शकतो, सिटिंग अरेंजमेंट वाले क्वेश्चन येतातच, ठीक आहे. सिटिंग अरेंजमेंट वाले क्वेश्चन येतातच, मग ती 8 लोकांची ओळ असो किंवा एक वर्गातले ठराविक व्यक्ती दिलेले असतात आणि मग वरून त्यांचा नंबर काय आहे ते वगैरे दिलेलं असतं. ते झालं. त्यानंतर लॉजिकल डिडक्शन. लॉजिकल डिडक्शन म्हणजे वेन डायग्राम्स, त्यामधून तुम्हाला काय इम्पॉर्टंट कळून राहिलेलं आहे ते. त्यामध्येच कधी कधी वर लॉजिकल डिडक्शन मध्ये हे पण येतं की जे आता आपल्या बॅचेस मध्ये सुरू आहे काय, assumptions and statements and assumptions किंवा डिसिजन मेकिंग वगैरे वगैरे, हे सगळ्या लॉजिकल डिडक्शन मध्ये येतं. आणि हे येतं म्हणजे येतं म्हणजे येतं. आता जे बॅचवाले त्यांना माहिती आहे, जर मी स्टार लावून दिला आहे तर त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे. कोडिंग डिकोडिंग येतं, कधी कधी येत नाही. जर खूप इझी पेपर असेल तर कोडिंग डिकोडिंग येत नाही, आली तर इझी, एकदम इझी वे मधली येते. सिलॉजिझम ज्याला तुम्ही म्हणता, राईट, सिलॉजिझम है ना, तो येतोच, कधी येतो कधी नाही येत. एकदम हे बघा, एकतर नंबर सिरीज येते, नाही तर म्हणजे या तीन पैकी असं थोडाफार ते मिसमॅच सुरू असते, या तीन पैकी काहीतरी दोन येतं असं राहतं. पण नंबर सिरीज ही तुमच्या एक्झाम्स मध्ये प्रत्येक, मी आतापर्यंत जेवढे पण आता या शिफ्ट पर्यंत पेपर झाले, आजचे बघायचे आहे, आता आज कालपर्यंत जे पेपर झाले प्रत्येक शिफ्ट मध्ये नंबर सिरीज आलीच आहे. तर घरी एवढी प्रॅक्टिस करा की कोणती पण नंबर सिरीज असो तुमचा आन्सर 30 सेकंड मध्ये आलं पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर इनपुट आउटपुट कधी येतं कधी नाही येत. जर पेपर डिफिकल्ट आला तर इनपुट आउटपुट येतो, पण आपण आताच बॅच मध्ये हा टॉपिक कंप्लीट केलेला आहे. तुम्ही बघितलं असेल की इनपुट आउटपुट किती इझी असतं, त्याचा एक मार्क हा बिलकुल क्षुल्लक असतो, लिटरली मी म्हणते क्षुल्लक. तो असा इनपुट आउटपुटचा क्वेश्चन देणं म्हणजे असं झालं की महात्मा गांधीजींच्या 2-3 चळवळींपैकी काहीतरी प्रश्न विचारला असं समजून घ्या, इझी. की किंवा असं समजून घ्या की 15 ऑगस्ट रिलेटेड एखादा काहीतरी इझी प्रश्न विचारला. इनपुट आउटपुट म्हणजे तसंच आहे. तुम्ही एक वेळा तो टॉपिक करून बघा, मी ज्या मेथडनी सांगते त्या मेथडनी करून बघा, तुम्हाला हमखास उत्तर बरोबर येणार, ठीक आहे. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट तर आपण बघितलंच आहे. हे तुम्ही 8 टॉपिक जर चांगल्याने करून गेले तर माझं म्हणणं आहे की ऍटलिस्ट मी तुम्हाला सांगत आहे यापैकी येतच, हे येतच, हे येतच, हे कधी येणार कधी नाही येणार, आलं तर मार्क्स कॅप्चर होण्याचे चान्सेस आहे. पण हे येतच, हे कधी आलं नाही आलं, पण मार्क्स इम्पॉर्टंट आहे मला हे म्हणायचं याच्यावरचे. हा क्वेश्चन आला तर मिस सोडायचा नाही, स्किप नाही करायचा. ठीक आहे, तर एवढे करून जा आता जेवढे. आणि जर तुम्ही यातले कोणते टॉपिक केलेले नसेल, आता वेळेवर नवीन कोणता टॉपिक करू नका. यातले जे तुम्ही ऑलरेडी केलेले आहेत त्यांना अजून स्ट्रॉंग करा. एवढ्या दिवसामध्ये जेव्हा पण तुमची 29 पर्यंत एक्झाम आहे, जास्तीत जास्त सराव करा. एक्झामच्या 15 दिवसपासनं तुम्हाला फक्त आणि फक्त सरावच करायचा असतो. जितका जास्त सराव कराल तुमचे एक्झाम मधले मार्क्स व्हायचे चान्सेस वाढतील. ठीक आहे, तर एवढा ही इन्फॉर्मेशन होती आजची. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.